नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघता बघता जानेवारी महिना सुरुवात सुरुवात झाली. जानेवारी महिना म्हणजे थंडीचे दिवस. त्यात आपल्या सुवासिनीची सुहासिनीची मकर संक्रांती. तर जाणून घेऊया मकर स मकर संक्रांती विशेष सविस्तर माहिती. मकर संक्रांती दोन हजार पंचवीस. मकर संक्रांत हा सण संपूर्ण भारतात साजरा केला जातो. पौष महिन्यातील महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांती आहे. दरवर्षी मकर संक्रांती चौदा जानेवारी किंवा पौ पंधरा जानेवारीलाच येते. मकर संक्रांतीचा सण तीन दिवस साजरा करतो. तेरा जानेवारीला भोगी, चौदा जानेवारीला संक्रांती आणि पंधरा तारखेला किंक्रांत असे म्हणतात. संक्रांत म्हणजे संक्रमण ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे असा त्याचा अर्थ होतो. मकर संक्रांतीचे महत्त्व काय आहे ते आज या लेखाच्या माध्यमातून आपण जाऊन जाणून घेऊ. मकर संक्रांती चौदा जानेवारीला किंवा पंधरा जा जानेवारीला येणारा सण आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत येतो, प्रवेश करतो, तेव्हा हा स सण आपण साजरा करतो. मकर संक्रांती हा एक कापणीचा सण म्हणून सुद्धा ओळखला जातो. पंचांगानुसार मकर संक्रांती दोन हजार पंचवीस या वर्षी चौदा जानेवारी रोजी मंगळवारी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सूर्यदेव सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करणार आहेत. दैनिक पंचांगानुसार मकर संक्रांतीचे सण जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार. गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन मिनिटापासून ते सायंकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटापर्यंत आहे. या शुभ मुहूर्तावर गंगा स्नान अवश्य करावे, दान धर्म करावे, त्याचे आपल्याला आयुष्यामध्ये खूप चांगले फळ मिळते. या वर्षीच्या संक्रांतीचा शुभ कालावधी आहे आठ तास बेचाळीस मिनिट, तर पवित्र कालावधी एक तास पंचेचाळीस मिनिटाचाच आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दोन्ही काळात गंगा स्नान आणि दान करावे. या दिवशी सूर्यदेवाची पूजा अवश्य करावी. सूर्य राशीत प्रवेश केल्यानंतर दिवस मोठे होतात. हा सण नवीन पिकांची आगमनाची प्रतीक आहे. मकर संक्रांतीच्या या सणापासून सूर्य उत्तरायण होतो, म्हणजे सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे जातो. त्या दिवशी काळ्या पोशाखाचे खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीपासून मो दिवस मोठा होतो आणि रात्र लहान होते. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्र नेसून निरोप दिला जातो, म्हणून संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे हे घातले जातात. म्हणजेच काय तर थ जानेवारी महिना हा थंडीचे दिवस, त्यात काळा रंग उष्णता शोषून घेतो. थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावे म्हणून संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाचे कपडे घालण्याचे खूप महत्त्व आहे. अनेक जण म्हणतात की शुभ कार्यात काळा रंग कधीही वापरत नाहीत, पण संक्रांतीमध्ये आवर्जून काळा रंगच का घा पोशाख घातला जातो? ज्या महिलाची पहिली सक संक्रांत आहे त्यांनी तर काळ्या रंगाची साडी घालून त्यावर हलव्याचे दागिने घालतात.
यंदाची संक्रांत कोणत्या रंगावर आहे हे आज आपण बघणार आहोत. मकर संक्रांती दोन हजार पंचवीस या वर्षी मकर संक्रांती पिवळ्या रंगावर आली आहे. त्यामुळे ती त्या दिवशी पिवळ्या रंगाचा पोशाख कर परिधान करणे टाळावे. संक्रांती देवी ही मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते. तसेच या दिवशी दिवशी देवीच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात आणि वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असतात. थोडक्यात काय तर दरवर्षी संक्रांती देवी पेहरावात, शास्त्रात आणि वाहनात बदल होत असतात. संक्रांतीच्या दिवशी देवी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करते आणि कुठल्या वाहनावर येते हे खूप महत्त्वाचे आहे. संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करते तो रंग सणा सणाला पूर्णपणे वर्ज्य केला जातो. यामुळे यावर्षी संक्रांती देवी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान के करून येणार आहे. त्यामुळे पिवळा रंग पूर्णपणे टाळावा. या दिवशी पिवळ्या रंगाची कोणतीही वस्तू वापरू नये. या दिवशी मकर संक्रांती ही पिवळ्या रंगावर आलेली असल्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र व पिवळ्या रंगाची साडी चुकूनही परिधान करू नये. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.